You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
फेसबुक आणि इन्स्टाग्राम डाऊन, भारतासह जगभरात मेटाची सेवा बंद झाली. फेसबुक आपोआप लॉगआउट. मेटाकडून दिल्या जाणाऱ्या अनेक सेवा डाऊन झाल्या आहेत. त्यामुळे फेसबुक आणि इन्स्टाग्रामची सेवा बंद झाल्याच्या तक्रारी भारतासह जगभरातून येत आहेत. अनेकांचे फेसबुक अकाउंट आपोआप लॉग आउट झाले आहेत, तर इन्स्टाग्रामचे अनेक फीचर्स काम करत नसल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. डाऊन डिटेक्टरने दिलेल्या माहितीनुसार मेटाकडून दिल्या जाणाऱ्या सेवा भारतीय वेळेनुसार नऊ वाजून दहा मिनिटांपासून डाऊन, तर इन्स्टाग्रामवरील सर्च कमेंट सेक्शन काम करत नसल्याचे काही युजर्सने म्हटलं आहे. फक्त भारतच नाही तर संपूर्ण जगातील फेसबुक आणि इन्स्टाग्रामची सेवा डाऊन झाली आहे. याबाबत मेटाकडून अद्याप काहीही सांगण्यात आलं नाही. याआधी कॅम्ब्रिज अनालिटिका फेसबुक डेटा लीकच्या दरम्यान फेसबुक युजर्सचे अकाउंट स्वतःहून लॉग आउट झाले होते. नंतर ही गोष्ट समोर आली की कोट्यवधी लोकांचा फेसबुक डेटा लीक झाला आहे. आता नेमका काय प्रॉब्लेम झाला हे स्पष्ट झालं नाही. Bureau report, A T V news, Ahmednagar.